थांबा थांबा, एक मिनिट थांबा रे. बोला.
काय चाललंय सर? आज कुठे?
आता बुलढाण्यात निघालो. बुलढाणा, अकोला,
अकोला आणि त्यानंतर
बरं तिकडे आहे ना.
आजच येणार?
उद्या.
उद्या सकाळी इथेच.
काय संध्याकाळी काय आहे?
तुम्ही सांगा.
सर, निवडणुका एक महिना पुढे ढकलणार अशा पद्धतीची एक जोरदार चर्चा सुरू आहे. काय याची कारण वाटतात तुम्हाला? खरंच असं दिसतंय?
म्हणजे महानगरपालिका, महाराष्ट्रातल्या 14 महानगरपालिका, त्यात संभाजीनगर सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या राजधानीतलं मुंबई आहे, नागपूर, अडीच अडीच तीन तीन वर्ष निवडणुका घ्यायला घाबरत आहे. लोकसभा निवडणूक त्यांनी घेतली कारण जगात त्यांची नाचक्की झाली असती घेतली नसती. पण महाराष्ट्राची विधानसभा घेण्याची हिंमत त्यांची जरी नसली तरी त्यांना घ्यावी लागेल. निवडणूक आयोगाला उत्तर द्यावं लागेल. विधानसभा अस्तित्वात आणावी लागेल त्यांना नोव्हेंबर महिन्यात. हरियाणा, झारखंड, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र या निवडणुका त्यांना वेळेतच घ्याव्या लागतात. मॅनेज करायला निवडणुकांच्या तारखा हे प्रयत्न करतील. जसं न्यायालयात तारखांवर तारखा मॅनेज करून घटनाबाह्य सरकार चालवलं जातं किंवा आपल्या सोयीच्या तारखा लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी सोयीच्या वारा म्हणून घेण्यात आल्या प्रधानमंत्र्यांच्या. पण आम्ही महाराष्ट्राची जनता, विरोधी पक्ष जागरूक आहे. आमचं लक्ष
म्हणजे निवडणुका वेळेवर होतील थोडक्यात असं म्हणूया आपण.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. धोक्यावर लागतं सरकार आम्हाला घालवायचं आहे. त्याच्यामुळे निवडणुका वेळेत घ्याव्यात, निकाल वेळेत लागावेत आणि नवीन सरकार घटनेनुसार वेळेत प्रस्थापित व्हावं.
काँग्रेसच्या नेत्यांनी काल संभाजीनगरमध्येच सांगितलेलं आहे की त्यांचा प्रयत्न सुरू आहे एक महिना पुढे घेऊन जायची निवडणुका आणि काही योजना आणायच्या आणि मग त्या योजनेच्या नावावर पुन्हा निवडणुका पुढे यायच्या, कारण मतांचं सध्याचा सर्वे पण त्यांना काहीतरी अनुकूल नाही असं म्हणतात.
अशा लोकसभेचा सर्वे सुद्धा त्यांना अनुकूल नव्हता आणि नाही. महाराष्ट्रातला सर्वे त्यापेक्षा प्रतिकूल आहे. आम्हाला सर्वेची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे 2 सरकार येणार. ठाकरे 2 म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचं. ठाकरे 1 सरकार हे महाविकास आघाडीचं, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं 2 बरं का, हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणी थांबवू शकत नाही. तुम्ही किती पैसे वाटा, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर किती घोषणा करा, योजना आणा, पैशाचा धुळा उडवा, मतदारांना विकत घ्यायचा प्रयत्न करा, निवडणुका तुम्हाला वेळेतच घ्याव्या लागतात.
रवीदादा असं म्हणतायत की आम्हाला जर मतदान नाही केलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जे 1,500 दिले ते आम्ही परत घेऊ.
याचाच अर्थ असा आहे की ह्या ज्या योजना जाहीर केल्या या आपल्या लाडक्या बहिणींसाठी नसून, विधवा, परित्यक्ता, बेरोजगार महिलांसाठी नसून, त्या फक्त मतं विकत घेण्यासाठी. त्यांच्या भावना या किती कलुषित आहेत या सरकारच्या, सरकारला पाठिंबा देणार. हे सरकार काय त्यांचे हे पैसे काय त्यांच्या खिशात आले का? तुम्ही पण पैसे काढून घेणारे आहात. हे सगळे जे ज्या आमदारांचं आपण नाव घेतलं त्यांच्या पत्नी मला वाटतं पराभूत झाली अमरावतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता तपासून घ्यावी लागली आणि ते पराभूत होणार आहे त्यावेळी. हे फक्त एक आमदार नाही तर महाराष्ट्रातले अनेक आमदार, सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री वारंवार हीच भाषा बोलतायत की 1500 रुपये तुम्हाला देतोय, मतं द्या, नाहीतर आम्ही 1500 रुपये परत घेऊ. त्यांच्या बापदाद्याचे पैसे आहेत. हा सरकारचा पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा आहे. त्या पैशांवरती त्या बहिणींचा हक्क आहे, त्यांचाही कर सरकारमध्ये गेला, त्यातून कराचे पैसे. हे सगळे जे आहेत लोक, हे यांची मानसिकता भ्रष्ट आहे, मतं विकत घेण्याची आणि ती सरकारी पैशातून मतं विकत घेण्याची. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्ट सांगितलं, योजना सरकारी आहे, महिलांनी लाभ घ्यावा. पण जेव्हा आमचं सरकार आहे तेव्हा या 1500 रुपयामध्ये नक्की वाढ केली. 1500 रुपयात घर चालतं काय आणि घर चालवून दाखवावं. हे कोण तुमचे राणा वगैरे आहेत त्यांनी किंवा त्यांच्या पत्नीनं, आता घरीच असतील त्या चुलीवर पराभूत झाल्या.
अजित पवार असं म्हणाले की आम्हाला पुन्हा निवडून द्या, लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष चालू ठेवू. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ तोच आहे की लाडकी बहीण योजना ही चांगल्या हेतून आणली नसेल, फक्त मतं महिलांची मिळावी, विकत घ्यावी या हेतून आणलेली आहे. अजित पवार हे स्वतः बारामतीमध्ये पराभूत, बारामतीच्या सगळ्या लाडक्या बहिणी बरं का, या त्यांना पराभूत करणार. महाराष्ट्रामध्ये सगळे गद्दार आमदार, गद्दारांविषयी म्हणतो, पुन्हा विधानसभा दिसणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच त्यांचा पराभव होतो. या लाडक्या बहिणी एवढा लाचार नाही. हे जे सगळे आहेत बोलणारे, हे सरकारी लोचट मजनू आहेत, बरं का? तर त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. सरकारी पैशाची उधळपट्टी, भ्रष्टाचार, आमदारांना 50-50 कोटी रुपये, खासदारांना विकत घ्यायला 100-100 कोटी, नगरसेवकाची किंमत 5-5 कोटी रुपये पक्षांतरात, आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये, ते सुद्धा मत दिलं नाही तर काढून घेऊ या धमक्या. ही या महाराष्ट्राची अवस्था आहे.
तुम्ही म्हणाले होते की महाविकास आघाडीतून सत्तेमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील. याबाबत नाना पटोलेंना विचारले असता ते म्हणाले की शरद पवार किंवा उद्धव ठाकरे असं म्हणाले तर आम्ही ते गांभीर्याने घेऊ, अन्यथा आम्हाला त्याच्यावर विचार करण्याची गरज नाही. अत्यंत
बरोबर आहे. 2019 साली मी तीच म्हणालो उद्धव ठाकरे.
लाडकी बहीण योजनेसाठी
एक लक्षात घ्या, नाना पटोले बरोबर म्हणताय, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री, त्यांच्यासमोर पुढे एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षात, त्यांनी समोर सांगावं, म्हणजे माझं काही अडचण नाही. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल, या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचा आम्ही स्वागत करू. नाना पटोले आमचे मित्र आहेत, त्यांची अडचण मी समजू शकतो, सगळ्यांची समजू शकतो. मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतो. मी महाराष्ट्राला जो चेहरा हवा आहे, महाराष्ट्राच्या मनात जो चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणतो. मी नाना पटोलेंच्या मनात कोणता चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणत नाही. मी महाराष्ट्राच्या 11 कोटी जनतेच्या मनात कोणता चेहरा आहे, कोणता फेस आहे त्याच्याविषयी म्हणण्याचा मला नक्की अधिकार. बरोबर आहे.
याचा अर्थ काय समजायचा की त्यांच्याकडे काँग्रेसकडे चेहराच नाही असं समजायचं?
याचा अर्थ काय नाही, नाही असं नाही की त्यांनी सांगावं, त्यांनी सांगायला पाहिजे, लोकशाही.
बाळासाहेब थोरात आहे, नाना पटोले आहेत,
पण कसं त्यांनी काँग्रेस पक्षानं सांगावं, बाबा आमच्याकडे 10 चेहरे आहेत, त्यातला आम्ही एक निवडू.
इकडं सुरू असताना
हा,
भाजपकडून 150 जागा लढवण्यात येणार आहे आणि उर्वरित दोन पक्षाला 138 जागा मिळणार आहे आणि भाजपच्या सगळ्या उमेदवारांची निवड निश्चिती करणं किंवा जागा वाटप संदर्भातलं सगळं देवेंद्र फडणवीस यांच्या हातात देण्यात आलं आहे.
चांगली गोष्ट आहे. हे आमच्यासाठी अत्यंत शुभ शकून आहे.
काल महायुतीच्या
नरेंद्र मोदी हे जे प्रचाराला येणार असतील महाराष्ट्रात आणि अमित शहा, तर त्यांनी जास्तीत जास्त सभा महाराष्ट्रात मोदी आणि शहानी घेतल्या पाहिजेत आणि फडणवीसांकडे या राज्याचे सूत्र निवडणुकीची भाजपची असायला पाहिजे. हा महाविकास आघाडीसाठी शुभ संकेत. याचा अर्थ आमच्या 25 जागा नक्की वाढ, महाविकास
ते 138 जागा त्यांच्या दोस्तांना मिळणार.
हा त्यांचा प्रश्न आहे.
हे शेवटी हे सगळे लाचारांना किती मिळणार? लाचारांना तुकडेच फेकायचे असतात, हे त्यांनी निमूटपणे घ्यायचे असतात.
पण त्यांच्यामध्ये स्पर्धा लागली मुख्यमंत्री टीका.
लागू त्यांना स्पर्धा, स्पर्धा घ्यायला काय हरकत?
काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली आणि एकटा जीव सदाशिव, लाडका भाऊ आता कोणी राहिलाच नाही.
आम्ही आहोत ना सगळे. आम्ही कोण आहोत? आम्ही कोण आहोत? शिवसेना तुम्ही आम्हाला सोडून गेल्यामुळे आमचा बाली बाका झाला. ठीक आहे, तुम्हाला काही काळ सत्ता मिळाली, उद्याचा काळ हा आमच्या शिवसेनेचा, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा. त्यांनी पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, त्यांनी नैतिकतेच्या गप्पा मारू नये आणि कुटुंबाच्या गप्पा मारू नये.
महाविकास आघाडीचं जे जागा वाटप ते महाराष्ट्राला कधी कळेल आपल्या?
होत चालू आहे, जागा वाटप सुरू आहे आमचं.
उद्धव ठाकरे दिल्ली दौरे पर गए थे, तो वहाँ पे उनकी अंतर्राष्ट्रीय दारू की जो मुलाकात हुई है संजय।
संजय मुझे मालूम कोई कोई भी बकता है, हम उसको जवाब देंगे और आप हमसे सवाल पूछे, कोई स्टेटस कोई
शरद शरद पवारांनी काल मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाबाबत पुन्हा बैठक घ्यावी, जरांगे भुजबळांना
पवार साहेबांचं म्हणणं जे आहे अनुभवाचे बोल असतात, त्याचा विचार करायला पाहिजे. Thank you very much.
Sir, एक शेवटचा प्रश्न असा आहे की केंद्रातलं सरकार जाऊन एक म्हणजे मंत्रिपदाचं काही अनेक मंत्री असे आहेत, जसं रावसाहेब दानवे आहेत, संदीपान भुमरे आहेत, त्यानंतर भारती पवार आहेत, कराड आहेत, यांचं मंत्रिपद जाऊन एक महिना झाला आहे, मात्र त्यांना अजून सरकारी रुबाब कायम आहे, त्यांचं सिक्युरिटी त्यांना वाय दर्जाची दिली जाते. महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना होतात, आधी 40 आमदारांना सिक्युरिटी, पुन्हा या खासदारांना सिक्युरिटी.
आमदार खासदारांना कुठलेल्या Y+ दर्जाची सिक्युरिटी काही लोकांना थेट पण मी परवा एका ठिकाणी बघितलं, कुठून गेलेल्या आमदारांच्या मुलांनाही तेवढी सिक्युरिटी, मागे पुढे गाडी टाक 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 टाक, हे तमाशा चालला. मी विद्यमान खासदार आहे 25 वर्षापासून, माझ्या पक्षाचा नेता आहे, माझ्याकडे एकही पोलीस नाही. तर असे आमचे अनेक सहकारी आहेत, त्यांच्याकडे कोणती सुरक्षा नाही. पण आम्ही मर्दासारखीच फिरतो, आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आमच्या गाड्यांमध्ये हल्ले करण्याचे प्रयत्न करतो, पण हे बेईमान या राज्याची सुरक्षा बेईमानांच्या संरक्षणासाठी, यांना संरक्षण म्हणजे या राज्यामध्ये अफजल खानाला संरक्षण, शाहिस्ते खानाला संरक्षण, अशी पद्धत चालू आहे. पण आम्हाला चिंता नाही. पाहू.
शेवटचा विचार.
जे रवी राणा म्हणाले त्यांचा एक, जे रवी राणा म्हणाले तोच महेश शिंदे नावाचा एक दुसराही आमदार तेच म्हणतोय की स्क्रुटिनी करणार, कोणी आम्हाला करणार.
हा हो बोलले, ही त्यांची मानसिकता आहे, ही त्यांची मानसिकता आहे की आम्ही तुम्हाला पैसे देतो, तुम्ही आमच्या गुलाम. हे लाडक्या बहिणींना गुलाम करण्याची योजना आहे. जरी यांची भाषा असेल, ही भाषा असेल तर लाडक्या बहिणींचा अपमान, महाराष्ट्र महिलांचा अपमान, आणि तुम्ही आमच्या गुलाम आहात, आम्ही 1500 रुपये देतो, तुम्ही आम्हाला मत द्या, ही गुलामीची भाषा आहे.
तुम्ही
काय करू
प्रसारण सेवा विधेयक मागे घेतले मोदी सरकारने.
लाडक्या बहिणीसाठी डीपीडीसीचे सर्व कामं थांबवण्यात आलेले आहेत, सर्व कामं थांबवण्यात.
प्रसारण सेवा विधेयक जे आहे ते
तुम्हाला वाटतं का
मध्य प्रदेश लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले म्हणते काही 2-3 महिने.
मागे स्थगित केले.
आहे ते सत्य आहे.
डीपीडीसीचे सर्व कामं थांबवण्यात आले लाडक्या बहिणी योजनेसाठी, फक्त तिकडे सर्व पैसा वळवले जातो.
निवडणुका आहेत, 2 महिने हे केलं जायचं, कारण त्यांना असं वाटतंय की लाडक्या बहिणी त्यांना भरभरून मतदान करते, असं अजिबात नाही. लाडक्या बहिणी बेईमानांना ओवाळणी टाकणार नाही मतांची.
मोदींच्या बहीण आणि तुमच्या कधी काळी तुमच्या पक्षाच्या असलेल्या खासदार भावना गवळी म्हणतात की राजकीय आकस घेऊन संजय राऊत हे त्यांचा भोंगा वाजवतात.
प्रसारण सेवा विधेयकाबद्दल काय?
मी त्यांना ओळखत नाही, मी बेईमानांना ओळखत नाही.
प्रसारण सेवा विधेयक स्थगित केलेलं आहे.
त्यांच्या मोदींच्या भगिनी ना त्या, मग तसाच बोलणार.
तर लोकसभेत 400 पारचा नारा दिला होता, कालच्या महायुतीच्या बैठकीत त्यांनी 200 पारचा नारा.
200 पार ना नाही, त्यांनी 300 पारचा दिला पाहिजे, आकडा चुकतोय त्यांनी.
लोकसभेत मराठा फटका बसल्यामुळे फडणवीसांच्या जागी विनोद तावडेंना या सगळी जबाबदारी देण्याचं काल भाजपच्या बैठकीत.
स्वागत आहे. विनोद तावडे आमचे मित्र आहेत, जाणकार आहेत, त्यांना राजकारण अधिक कळतं देशाचं आणि महाराष्ट्राचं. त्यांच्यावरती अन्याय झाला होता 2019 साली, एवढंच मला माहिती.
अजित पवारांना महायुतीत ठेवतील असं तुम्हाला वाटतं?
प्रसारण सेवा विधेयक.
कारण देवेंद्र फडणवीसांचं संघाच्या बैठकीत वक्तव्य आहे की अजित पवारांना सोबत घेऊन लोकसभेत फायदाच झाला नाही.
असं आहे की जर नाही ठेवलं तर लोक त्यांचा पराभव करणारच आहे. बारामतीत त्यांचा पराभव होणार. हे सगळे बेईमान लोक आहेत, शिंदे गटाचे आणि पवार गटाचे, अजित पवार गटाचे, ते परत विधानसभेत तुम्हाला दिसणार नाही, त्याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही.
आम्ही लाडक्या बहिणींसाठी करतोय, मात्र सावत्र भावांचं पोट दुखतंय. आपल्याला सावत्र भाऊ म्हटले.
कोण म्हटलं?
शिंदे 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 एकनाथ शिंदे.
बघा, एकनाथ शिंदेना इतिहास माहीत नाही आणि तो भावना शून्य माणूस आहे. लाडक्या बहिणीच्या बाबतीत त्यांचे सहकारी काय बोलतात ते आधी पहा. लाडक्या बहिणींवर कशा प्रकारे दबाव आणला जातो, मतं द्या. शिंद्यांच्या ठाण्यामध्ये शिवसेनेच्या अनेक बहिणींच्या घरावर आणि व्यवसायावरती बुलडोजर यासाठी फिरवण्यात आले की त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला नाही, त्या त्यांच्या बहिणी नव्हत्या. ही क्रूर माणसं आहे ज्याने माननीय उद्धव ठाकरे इस्पितळात असताना, त्यांची प्रकृती अत्यंत बिघडलेली असताना गद्दारीचा कट.